नमस्कार, आज आपण आलो आहोत दुगी गावामध्ये एका शेतकऱ्यांच्या अशा प्लॉटवर जिथे आपण 1.5 ते 2 महिन्यापूर्वी एक चक्कर टाकली होती. त्यावेळेस हा ऊस जो आहे साधारण 1 फूट पण उंची वाढलेली नव्हती आणि प्रचंड शेतकरी ग्रासलेला होता, कारण त्यांनी 1-2 वेळा पण तिथे केमिकलचा डोस दिला होता तरी सुद्धा प्लॉटमध्ये काहीच फरक नव्हता. तर आज सर तुम्हाला काय फरक जाणवतोय प्लॉटमध्ये?
मॅडम, ह्याच्यामध्ये सुरुवातीला मी RPS आणि बॅक्टेरिया किट सोडलं होतं. त्यानंतर फवारणी घेतली RPSची एक, आणि नंतर एक बाळभर घातली.
बर.
त्याच्यामध्ये प्रोम आणि ग्रॅन्युअल ही खतं टाकली, त्याच्यामुळं त्या ऊसाला चांगली ग्रॅव्हिटी मिळाली.
ऊसाची बघा त्याची काळोखी पण एकदम चांगली आहे, फुटवे चांगले झालेले आहेत, वाढ चांगली झालेली आहे आणि 1-1.5 महिन्यामध्ये त्यांना एवढा चांगला रिझल्ट दिसलेला आहे की अगदी या रानामध्ये असा ऊस त्यांनी याच्या आधी कधीच घेतला नव्हता. असं प्रोडक्शन आज त्यांना आपल्या प्रोडक्टमुळे मिळालेलं आहे.
नाव सांगा, नाव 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 राहील.
शेतकऱ्यांचं नाव काय सर तुमचं?
अभिजित नरसिंग बोधे.
धन्यवाद.